इथे आज बघू शकाल इथे तुम्ही मस्त मंडईमधले लाल बुंद गाजरांचा मी इथे गाजराचा हलवा तयार केलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे, अतिशय सुंदर झालेला आहे चवीला आणि भरपूर साऱ्या टिप्स सहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा आणि ही अर्ध्या किलोच्या प्रमाणात हा गाजराचा हलवा कसा करायचा पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. मस्त बाहेर छानपैकी थंडी पडलेली आहे आणि या थंडीमध्येच आज आपण एक मस्त पदार्थ बघणार आहोत. आज एक गोडाचा पदार्थ आपण करणार आहोत, तो कोणता, पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर आज आपण इथे साधारण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये गाजराचा हलवा कसा करायचा ते बघणार आहोत. अतिशय सोपी पद्धत बघणार आहोत, पण तरी सुद्धा ही पारंपरिक पद्धतीनेच हा गाजराचा हलवा अतिशय सुंदर लागतो चवीला, म्हणून आज आपण पारंपरिक पद्धतीनेच हा गाजराचा हलवा करणार आहोत, पण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये. तर इथे मी अर्धा किलो गाजर, हे बघा असे लाल बुंद सध्या मार्केटमध्ये मंडईमध्ये गाजरं आलेली आहेत, तर ही लाल बुंद गाजरं घेतलेली आहेत. ह्याचा देठाकडचा इकडचा पोर्शन आणि समोरचा पोर्शन हा काढून टाकून ह्याची साल काढून स्वच्छ मी असं धुवून आणि खिसून घेतलेला आहे. जिथून खिसणीची मोठी आपली खिसणी असते त्याने गाजर हे मी खिसून घेतलेलं आहे असं मोठ्या मोठ्या ह्याच्यामध्ये, कारण आपण खिसूनच हा गाजराचा हलवा करणार आहोत. खिसून केल्यामुळे गाजराच्या हलव्याला चव पण चांगली येते आणि टेक्स्चर सुद्धा अतिशय सुंदर दाणेदार येतं, म्हणून फार वेळ लागत नाही, पण शक्यतो गाजर खिसूनच आपण हा हलवा करावा. तर आता कढईमध्ये इथे गॅसवरती एक कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. शक्यतो गाजराचा हलवा करताना एक जाड बुडाची कढई आणि एक पसरट कढई घ्यावी, म्हणजे पटपट गाजराचा हलवा सरकला देखील जातो. तर आता इथे ह्या कढईमध्ये साधारण 1 टेबलस्पून इथे मी साजूक तूप घालतीये. तूप छान गरम होऊन देऊयात आपण. आता तूप छान गरम झालं की ह्याच्यामध्ये हा खिसलेला जो गाजर आहे हा गाजर ह्याच्यामध्ये आपण मोजून घालूयात. सुरुवातीला 1 कप घातलेला आहे, दुसरा कप आणि साधारण 3 ते 3.5 कप हा गाजर इथे तयार होतो खिसून. हे बघा 3 कप झालेले आहेत आणि हा आता अर्धा कप वरती 3.5 कप इथे मी खिसलेला गाजर या तुपावरती घालून घेतलेला आहे. आणि आपल्याला स्लो टू मीडियम हीटवर साधारण 5 ते 7 मिनिटं हे असंच आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून गाजराचा कच्चेपणा हा निघून गेला पाहिजे आणि त्याच्यामधलं मॉइश्चर देखील थोडंसं कमी झालं पाहिजे.
तर हे बघा, साधारण इथे 5 ते 7 मिनिटं झालेली आहे. तर हा गाजराचा खीस छानपैकी मी असा परतून घेतेय. बघू शकाल इथे तुम्ही स्लो टू मीडियम हीटवरती. आधी घातला तेव्हा गाजराचा खीस भरपूर होता, आता हळूहळू त्याच्यातलं मॉइश्चर कमी होतंय आणि हा बघू शकाल इथे तुम्ही श्रिंक व्हायला सुरुवात झालेली आहे आणि त्याच्यातलं मॉइश्चर देखील खूप कमी होतंय. असं परतून घेतल्याने ना गाजराच्या हलव्याची चव खूप छान लागते आणि जे येणारं टेक्स्चर आहे ना ते खूप छान येतं. म्हणून साधारण 5 ते 7 मिनिटं तरी हा गाजराचा खीस छान परतून घेणं अतिशय गरजेचं आहे. आणि जर तुम्ही गाजराचा खीस असा परतून घेतला नाही आणि लगोलग पुढचे जिन्नस घालाल, समजा याच्यात जर तुम्ही दूध घातलं न परतताच, तर तुम्ही दूध घातल्यानंतर त्याचं अक्षरशः म्हणजे गाजराच्या हलव्यामध्ये हलवा होत नाही, त्याचं पनीर होतं. म्हणून शक्यतो आपल्याला गाजराचा खीस असा स्लो टू मीडियम हीटवरती असा तुपावरती भाजून घेणं अतिशय गरजेचं आहे. तर बघू शकाल इथे तुम्ही आता खूप आपली क्वांटिटी गाजराच्या खिसाची कमी झालेली आहे आणि ह्याच्यातलं मॉइश्चर बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. आता यामध्ये मी दूध घालतीये, तर अर्धा किलो इथे गाजराचा खीस होता तर अर्धा लिटरच ह्याच्यामध्ये मी फुल क्रीम म्हशीचं दूध घालणार आहे. हे बघा, दुधावरची साय सुद्धा मी इथे घेतलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. असं केल्याने ना दुधावरच्या साई सकट जर हे दूध तुम्ही घेतलं तर ह्याच्यामध्ये तुम्हाला ॲडिशनल कोणताही खवा वगैरे घालण्याची अजिबातही गरज पडत नाही. तर आता आपण दुधासोबत हा गाजराचा खीस छानपैकी परत एकदा शिजवून घेऊयात साधारण 5 ते 7 मिनिटं. तर आता इथे साधारण 5 ते 7 मिनिटं झाकण ठेवून छानपैकी दुधासोबत सुद्धा हे गाजर मी इथे शिजवून घेतलेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आणि दूध सुद्धा ह्याच्यामधलं आता थोडंसं आटायला सुरुवात झालेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. असं दूध आटायला सुरुवात झाली कीच आपल्याला ह्यामध्ये घालायची आहे साखर. तर साखर इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा चवीप्रमाणे इथे घालू शकता. तुम्हाला कितपत गोड हवंय त्या हिशोबाने इथे साखर घालून घ्यायची आहे. मस्त का सुंदर सुगंध येतोय, क्या बात आहे, जबरदस्त. मिक्स करून घेऊया. आता साखरेसोबत सुद्धा हा गाजराचा हलवा इथे छान मिक्स करून घेऊयात आणि साखरेसोबत सुद्धा साधारण 5 मिनिटं आपण थोडासा दाटसर होईपर्यंत छान शिजवून घेऊयात. बघू शकाल इथे तुम्ही साखरेने ऑलरेडी छानपैकी पाणी सोडलेलं आहे आणि दुधामुळे थोडासा गाजराचा कलर बदललेला होता, पण साखर जशी जशी ह्याच्यामध्ये मेल्ट होत जाते, विरघळत जाते, तसं तसं ह्याचा कलर एकदम निखरून आलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही सुंदर कलर आलेला आहे. तर आता साखरेसोबत सुद्धा छान दाटसर होईपर्यंत हे आपण शिजवून घेऊयात.
तर हे बघा, छानपैकी इथे साधारण 7 मिनिटं झालेली आहेत. हे सतत ढवळत ह्याच्यामध्ये साखर मी संपूर्णपणे विरघळवून घेतलेली आहे. साखरेने पाणी सोडून आता परत हा हलवा दाटसर व्हायला लागलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही, रंग सुरेख आलेला आहे. आता हा हलवा थोडासा दाटसर व्हायला सुरुवात झाली की एका पॅनमध्ये इथे मी साजूक तूप गरम व्हायला ठेवतेय, साधारण एक मोठा चमचा तूप छान आधी सुरुवातीला आपण गरम होऊन देऊयात, मेल्ट होऊन देऊयात. आणि इकडची ढवळण्याची प्रोसेस आपल्याला सतत कंटिन्यू करायचीच आहे, नाहीतर मग खालती हलवा लागून करपण्याची शक्यता असते. आणि इकडे आता तूप छान गरम झालं की इथे मी काही काजूचे तुकडे आणि बदामाचे तुकडे घेतलेले आहेत. तर हे काजूचे तुकडे आणि बदामाचे तुकडे ह्याच्यामध्ये घालून घेऊयात आणि थोडासा कलर फक्त बदलेपर्यंत आपल्याला हे फक्त फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आता हे बघा, हे ड्रायफ्रूट सुद्धा आपले थोडासा कलर बदलेपर्यंत फ्राय करून झालेले आहेत, इथे बघू शकाल तुम्ही. आणि इथे हा गाजराचा हलवा सुद्धा आपला बनवून तयार आहे. ह्याच्यापेक्षा आपल्याला जास्ती शिजवायचा नाही, जर ह्याच्यापेक्षा जास्ती तुम्ही शिजवायला जाल तर त्याची तुमची गाजराची वडी तयार होईल. म्हणून या स्टेजपर्यंतच थोडासा लपलपीत असेपर्यंत आपल्याला हा गाजराचा हलवा शिजवून घ्यायचा आहे. आता हा जो तडका आहे आपण जो तयार केलेला आहे काजू आणि बदाम फ्राय केलेला, हा तडका आपल्याला यावरती घालून घ्यायचा आहे. असं केल्याने ना गाजराच्या हलव्याची चव खूप छान लागते. मस्त हे मिक्स करून घेऊयात आपण आणि गॅस बंद करूयात. आणि ह्याच्यानंतर सगळ्यात शेवटी इथे साधारण 5 वेलची खलबत्त्यामध्ये मी ठेचून घेतलेले आहेत, कुटून घेतलेले आहेत. तर ही वेलचीची पूड आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात आणि हे मिक्स करून घेऊयात. इथे आपला हा गाजराचा हलवा बनवून तयार आहे आणि आता हा गाजराचा हलवा आपण छानपैकी सर्व करून घेऊयात. आता जरी थोडासा तुम्हाला हा पातळसर हलवा वाटत असेल, पण जसा जसा वेळ जाईल, जसा जसा हा हलवा गार होत जाईल तसा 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 तो दाटसर होत जाईल. तर त्याच्यामुळे आता हा तुम्ही गरम गरमही खाऊ शकता ज्यांना गरम आवडत असेल, पण शक्यतो गाजराचा हलवा हा गार करून अतिशय सुंदर लागतो. तर आता हा गाजराचा हलवा सुरुवातीला आपण गार करून घेऊयात आणि मग सर्व करून घेऊयात. तर अशा पद्धतीने हा गाजराचा हलवा इथे बनवून तयार आहे आणि छानपैकी मी इथे सर्व करून घेतलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त म्हणजे हलवायांकडे कसा असतो ना अगदी तसाच हा छानपैकी पसरवून त्याच्यावरती काजू आणि बदामाचं तुकड्यांचं मी गार्निश केलेलं आहे. मस्त दिसतोय, कलर सुद्धा अतिशय सुंदर आलेला आहे. जरूर या सगळ्या टिप्स फॉलो करा, तुमचा गाजराचा हलवा कधीही बिघडणार नाही. अतिशय सोपी सरळ साधी रेसिपी आहे, जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.